Jaisalmer जिल्ह्यातील मोहनगडमध्ये एक विचित्र घटना घडली असून जमीन खोदत असताना वाळवंटातून पाण्याचा प्रवाह वाहत होता. हा पाण्याचा प्रवाह इतका मोठा होता की पाण्याचा प्रवाह रोखणे कठीण होऊ लागले होते. राजस्थानच्या जैसलमेरच्या या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात शेअर केला जात आहे. या व्हिडिओमध्ये एक जेसीबी आणि मोठे वाहन जमिनीखालून येणाऱ्या पाण्यामध्ये बुडालेले दिसत आहे आणि आतून पाण्याचा प्रवाह वेगाने वर येताना दिसत आहे. हे संपूर्ण प्रकरण नेमके काय आहे? त्याचबरोबर हा पाण्याचा प्रवाह दुसरा तिसरा नसून सरस्वती नदी असण्याची शक्यता वर्तवली जात आहे. यामागे नेमके काय सत्य आहे? चला जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. पुराणात सरस्वती नदीबाबत अनेक उल्लेख आढळतात. सरस्वती नदीबाबत अनेक दंतकथा आहेत, पण सध्याच्या काळात या सरस्वती नदीचं अस्तित्व कुठेही दिसत नाही. सरस्वती नदी राजस्थानात लुप्त पावल्याचा दावा केला जातो, पण आता गायब झालेली ही सरस्वती नदी पुन्हा अवतरल्याचा दावा एका व्हिडिओच्या माध्यमातून करण्यात आलाय. राजस्थानातील जैसलमेरच्या वाळवंटात जमिनीतून पाण्याचा मोठा प्रवाह बाहेर आला. अगदी काही क्षणात या परिसरात तळ्याचं स्वरूप आलं होतं. आश्चर्याची बाब म्हणजे हा प्रवाह एवढा मोठा होता की त्या प्रवाहात बोरिंग मारणारा ट्रकही बुडाला होता. वाळवंटात थेंबभर पाण्यासाठी वणवण करावी लागली, पण जैसलमेरच्या वाळवंटाला पाण्यामुळे नदीचं स्वरूप आलं. वाळवंटात जमिनीतून पाणी मोठ्या प्रमाणात बाहेर पडणं ही बाब सगळ्यांसाठीच आश्चर्याचा धक्का होती. पुरातन सरस्वती नदी जैसलमेरच्या मोहनगडमध्ये जिथून पाण्याचा प्रवाह एवढ्या वेगाने वाढत होता तिथून जात असल्याचा दावा केला जात आहे. त्यामुळे हा प्रवाह दुसरा तिसरा नसून सरस्वती नदी असल्याचा दावा केला जात होता. जैसलमेरमधील मोहनगडचा पाणी मोठ्या प्रमाणावर वाहत असल्याचा व्हायरल झालेला व्हिडिओ शंभर टक्के खरा आहे. मात्र सरस्वती नदीच्या पाण्याच्या प्रवाहाबाबत केल्या जाणाऱ्या दाव्यांसाठी अद्याप कोणताही पुरावा समोर आलेला नाही. घटनास्थळी पोहोचलेले भूजल शास्त्रज्ञ एन डी इनाखिया यांनी सांगितले की बोरवेल खोदत असताना अचानक एवढ्या मोठ्या प्रमाणात पाणी वाहून गेल्याची घटना सर्वांनाच आश्चर्यचकित करणारी आहे. हा तपासाचा विषय असून त्यावर पुढील माहिती लवकरच समोर येण्याची शक्यता आहे. खरं तर वाळवंटी प्रदेशात सँडस्टोनच्या थराखाली बंद जागेत पाणी साठलेले असते. जैसलमेरच्या या ठिकाणी बोरिंग मारण्याचं काम सुरू होतं. जवळपास साडेआठशे मीटर बोरिंग मारल्यानंतर अचानक पाण्याचा प्रवाह सुरू झाला. जेव्हा या दोनशे ते पाचशे मीटर जाडीच्या खडकात ड्रिलिंग करताना हे पाणी लागते तेव्हा जास्त दाबामुळे ते वरच्या बाजूला फेकले जाते आणि हेच या ठिकाणी झाले. सुरुवातीला वेगाने बाहेर पडणारे पाणी हळूहळू कमी झाले. वाळवंटी प्रदेश असल्याने बरेचसे पाणी जमिनीत मुरले, ज्यामुळे पुरासारखी स्थिती किंवा नुकसान झाले नाही. पण या ठिकाणी मोठा खड्डा पडल्याचे पाहायला मिळाले. त्यामुळे या ठिकाणी कुठलाही अपघात टाळण्यासाठी अधिकाऱ्यांनी खबरदारी उपाययोजना केली आहे. माहिती देणारा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. त्याचबरोबर हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी स्प्रेडइट यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.